आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. प्रगणकांच्या मानधनाबाबत अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. आपल्या जिल्ह्यातील महानगरपालिकेतील प्रगणकांच्या संख्या व त्यांनी केलेल्या सर्वेक्षणाचे काम यांची माहिती गोखले इन्स्टिट्यूटकडून प्राप्त झालेली आहे. त्यानुसार त्यांनी केलेल्या सर्वेक्षणाचे कामाचे मानधन आपण आयोगास कळविलेल्या बँक खात्यावर उपलब्ध करून दिले आहे. गोखले इन्स्टिट्यूटकडून प्राप्त आपल्या जिल्ह्यातील महानगरपालिकेतील प्रगणकाची यादी सोबत जोडली आहे. त्या यादीतील रक्कम प्लस रुपये पाचशे प्रवास भत्ता प्रत्येक प्रगणकाच्या बँक खात्यावर जमा करण्यात यावा. सदर मानधन खर्चाची रक्कम संबंधित अदा करून दोन महिन्याच्या आत उपयोगिता प्रमाणपत्र आयोगास उपलब्ध करून द्यावे. काही कारणास्तव काही रक्कम शिल्लक राहिल्यास नव्वद दिवसाच्या आत आयोगाच्या खालील बँक खात्यावर परत करण्यात यावी ही विनंती. आऊ पाटील यांच्या आयोग मागासवर्गीय आयोग पुणे यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक तसेच जिल्हावाईज परिपत्रक असे निघालेले बघूया सविस्तर. बावीस चार दोन हजार चोवीसचे हे प्रगणकाचे मानधन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. मा प्रगणकास मागासवर्ग कुटुंबाच्या सर्वेक्षणासाठी प्रति कुटुंब दहा रुपये व मराठा खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणासाठी प्रति कुटुंब शंभर रुपये इतके मानधन निश्चित करण्यात आले आहे असे नमूद करून सोबतच्या तक्त्यामध्ये मराठा खुल्या प्रवर्गाचे संरक्षण केलेल्या प्रगणकांना अदा करावयाच्या मानधनाच्या बीड जिल्ह्याचा स्पे तपशील दिलेला आहे. मानधन जमा करण्याबाबत असे जिल्हावाईज परिपत्रक निघत आहे. ही संपूर्ण माहितीसाठी हे परिपत्रक Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.